गर्विष्ठ सिंह आणि हुशार ससा. एका घनदाट जंगलात एक गर्विष्ठ सिंह राहत होता. तो स्वतःला जंगलाचा राजा म्हणवून घेत असे. त्याची गर्विष्ठता इतकी वाढली होती की तो रोज दोन प्राण्यांना खाऊन टाकत होता. यामुळे जंगलातील प्राणी खूप घाबरले होते. त्यांनी एकत्र येऊन एक उपाय शोधला. सर्व प्राणी सिंहाकडे गेले आणि म्हणाले, महाराज, तुम्ही आमचा राजा आहात. आम्ही तुम्हाला रोज तुमच्यासाठी एक प्राणी पाठवू, पण कृपया आमच्या इतर प्राण्यांना त्रास देऊ नका. सिंहाने ही अट मान्य केली. एक दिवस एका हुशार सशाची पाळी आली. ससा खूप शांत आणि हुशार होता. त्याने सिंहाला चांगली शिकवण देण्याचा विचार केला. तो मुद्दाम उशिरा गेला. सिंह वाट पाहून खूप रागावला होता. ससा गेल्यावर सिंहाने रागाने विचारले, ए सशा, इतका उशीर का झाला? ससा म्हणाला, महाराज, मी येत असताना मला दुसरा एक सिंह भेटला. तो म्हणाला की तो या जंगलाचा राजा आहे आणि त्याने मला पकडण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून सिंह खूप संतापला. त्याने सशाला विचारले, कुठे आहे तो दुसरा सिंह? ससा सिंहाला एका जुन्या खोल विहिरीपाशी घेऊन गेला. महाराज, तो त्या विहिरीत लपलेला आहे. सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. त्याला त्याचेच प्रतिबिंब दिसले. सिंहाला वाटले की तो खरोखर दुसरा सिंह आहे. त्याने रागाने विहिरीत उडी मारली. विहीर खूप खोल होती आणि सिंह पाण्यात बुडून मेला. अशा प्रकारे त्या हुशार सशाने आपल्या बुद्धीच्या जोरावर संपूर्ण जंगलाला गर्विष्ठ सिंहाच्या तावडीतून वाचविले. सर्व प्राणी खूप आनंदित झाले. या गोष्टीपासून शिकवण: शक्तीपेक्षा बुद्धी.